हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या, तुमच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे वेट लॉस. आता दसरा येतोय, मग दिवाळी आणि मग लग्न सराई, आणि या सगळ्यांमध्ये उठून दिसणं हे प्रत्येकालाच वाटत असतं. म्हणजे साडी असो किंवा लेहंगा असो, त्याच्यामध्ये फिट बसावं आणि फोटोमध्ये स्लिम दिसावं अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. पण आता काहीही काळजी करू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे असा प्रभावी डाएट प्लॅन. अगदी घरगुती आहे. त्याच्यामध्ये जे काही पदार्थ आहे, जो काही आहार मी तुम्हाला सांगणार आहे तो अगदी घरगुती आहे. तो योग्य त्या वेळेवर आणि योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यामुळे अवघ्या महिन्याच्या नाही तर अवघ्या आठवड्याच्या आतमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की आम्हाला महिन्याचा नाही तर फक्त सात किंवा पंधरा दिवसांचा असा डाएट प्लॅन द्या की त्याच्यामध्ये आमचं थोडं तरी वजन कमी होईल. तर असाच प्रभावी डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, हा डाएट प्लॅन आहे अवघ्या सात दिवसाचा आणि सात दिवसांमध्ये जवळपास तुम्ही तुमचं पाच ते सहा किलो वजन कमी करू शकता. पण तुमचं पाच ते सहा किलो वजन कमी झालंय एका आठवड्यामध्येच म्हणून असं नाही की हा डाएट प्लॅन मी पुढे देखील कंटिन्यू करायचा, अजिबात नाही. हा फक्त सात दिवसाचा डाएट प्लॅन आहे आणि सात दिवसात जरी तुम्हाला तुमच्या शरीरात वजनामध्ये फरक जाणवला तरी त्याच्यापेक्षा जास्त दिवस हा डाएट प्लॅन करू नका. कारण कित्येकदा काय होतं की एकदम फंक्शन्स असतात आणि लवकरच वजन कमी कसं व्हावं असं आपल्याला वाटत असतं. तो हा शॉर्ट टर्म पिरियडचा प्लॅन आहे आणि अवघ्या आठवड्यामध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये आणि तुमच्या वजनामध्ये भन्नाट असा फरक बघायला मिळणार आहे. तसेच मंडळी, हा सात दिवसाचा प्लॅन आहे आणि सात दिवसातच जर तुम्हाला चमत्कार बघायचा असेल तर मी हा प्लॅन जसा देत आहे जर तुम्ही तसाच फॉलो केला तर तुम्हाला त्याचा परिणाम खूप चांगला दिसणार आहे. असं नाही की मी ह्याच्या जागी हे घेऊ का मॅडम, किंवा ह्या पदार्थाच्या ऐवजी हा पदार्थ, ह्या ड्रिंकच्या जागी ती ड्रिंक घेऊ का, अजिबात नाही. जो मी प्लॅन सांगितला तो तसाच्या तसा फॉलो केल्यामुळेच तुम्हा-, तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे एक आठवड्याचं अवघ्या सात दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक आठवड्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि मंडळी, ह्या डाएट प्लॅनमध्ये मी तुम्हाला जो काही आहार सांगणार आहे की दुपारी तुम्ही काय घ्यायचं, रात्री, त्यावरती मी मस्तपैकी व्हिडिओ बनवलेले आहे, ते देखील मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि मग हा भन्नाट डाएट प्लॅन फॉलो करा आणि मग बघा लोक देखील तुम्हाला विचारतील की तुझ्या वजनामध्ये इतका फरक झाला तरी कसा. सो वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त घरातला आहार हा योग्य त्या पद्धतीने घेणं गरजेचं आहे. काही काही लोकांना वाटतं वजन कमी करण्यासाठी महागड्या गोळ्या घेणं गरजेचं आहे, औषधं घेणं गरजेचं आहे, पावडर्स घेणं गरजेचं आहे, अजिबात नाही. माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी फक्त घरगुती डाएट प्लॅन देत असते आणि ते फॉलो करून कित्येकांचं वजन कमी झालंय आणि तुमच्या कमेंट्स पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे.
चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला सात दिवसाचा डाएट प्लॅन. तर मंडळी, हा डाएट प्लॅन फॉलो करताना आणि ह्यानंतर देखील तुम्ही माझे तीन पॉवरफुल रूल्स देखील फॉलो करायचे आहेत माझा कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना. सो सगळ्यात पहिला म्हणजे मी तुम्हाला डाएट प्लॅन सांगायच्या आधीचा पहिला रूल आहे की तुम्ही इथून पुढे सात ते आठ तासाची झोप कंपल्सरी घेणार आहात. कारण काही काही लोकांनी कितीही चांगलं डाएट फॉलो केलं पण जर तुम्ही झोप व्यवस्थित घेतली नाही तर त्याचाच परिणाम आपल्या वजन वाढीवर होत असतो. म्हणजे जर तुम्ही चांगला आहार घेताय पण तुम्हाला झोपच मिळत नाहीये तर त्यामुळेच तुमचं वजन वाढत असतं. सो सात ते आठ तासाची झोप देखील तितकीच महत्त्वाची आहे. दुसरा पॉवरफुल पॉईंट असा आहे की इथून पुढे तुम्ही अडीच ते तीन लिटर पाणी दिवसभरामध्ये पिणार आहात. म्हणजे मी जर तुम्हाला आहार सांगणार आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर पाणी प्या, पाणी देखील खूप गरजेचं असतं. त्यामुळे देखील आपलं वजन कमी व्हायला मदत होत असते, आपल्या शरीरातले सगळे टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होत असते. आणि तिसरा महत्त्वाचा पॉईंट असा आहे की जो काही मी आहार तुम्हाला देणार आहे तर तुम्ही त्याच फिक्स वेळेवरती घेणार आहात. म्हणजे तुमची एक फिक्स वेळ ठरवा आणि त्याच वेळेवरती तुम्ही आहार घ्या. तर मंडळी, आता बघू की उठल्या उठल्या आपण कोणती ड्रिंक घ्यायची. सो सकाळी उठल्या उठल्या अगदी अनाशापोटी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही घेणार आहात आपली मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. एवढा मोठा ग्लास भरून तुम्ही घ्यायचंय कोमट पाणी, त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध लिंबू टाकणार आहात आणि एक चमचा मध. मोठा ग्लास भरून कोमट पाणी घ्यायचं आहे आणि ते तुम्ही घेणार आहात. सो एक दिवस तुम्ही कोमट पाणी घ्यायचं, लिंबू पाणी घ्यायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात जिरा वॉटर. रात्री एक चमचा जिरं एक मोठ्या ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी तेच पाणी गरम करायचं आणि कोमट करून आपण ते पाणी गाळून पिणार आहोत, त्याला म्हणतात जिरा वॉटर. आणि दुसऱ्या दिवशी आपण पिणार आहोत मेथी दाण्याचं पाणी. सेम एक चमचा मेथी दाणे एक मोठा ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे रात्री, सकाळी तेच पाणी गरम करून गाळून तुम्ही पिणार आहात. सो सात दिवस हेच करायचं आलटून पालटून, एक दिवस लिंबू पाणी, एक दिवस जिरा वॉटर आणि एक दिवस मेथी दाणा पाणी. इतकं प्रभावी आहे ना की तुमची सकाळीच फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू होणार आहे. आता बघू की आपण ब्रेकफास्टला काय घ्यायचं. सो ब्रेकफास्ट अजिबात स्किप करायचा नाही. काही लोकांना असं वाटतं की मला वजन कमी करायचं आहे म्हणून मी नाश्ताच नाही करत, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. एकतर रात्रभर आपण आपल्या शरीराला, आपल्या पोटाला विश्रांती दिलेली असते आणि जर आपण नाश्ताच नाही केला तर त्याचाच परिणाम वजन वाढीवर होत असतो. मग दिवसभर आपल्याला क्रेविंग होत असते, हे खाऊ का ते खाऊ. सो नाश्ता हा घेतलाच पाहिजे. आता मी तुम्हाला देते नाश्त्याचे तीन ऑप्शन, ते तुम्ही आलटून पालटून घ्यायचे सात दिवस. सो सगळ्यात पहिलं ऑप्शन मी तुम्हाला इथे करून देखील दाखवणार आहे, मी तुम्हाला इथे व्हिडिओ देखील दाखवणार आहे की ते बनवायचं कसं. सो सगळ्यात पहिलं ऑप्शन आपलं पायनॅपल सॅलड. हे खूपच इफेक्टिव्ह आहे, पोटभरीचं आहे आणि ह्याच्यामध्ये खूप सारे फायबर आहेत. आपल्या सगळ्या या डाएट प्लॅनमध्ये, सगळ्या आहारामध्ये भरभरून पोषक तत्व आहे. पहिलं आहे पायनॅपल सॅलड, दुसरं आपलं आहे पपाया स्मूती. पपई ही खूपच बेस्ट असते वेट लॉससाठी. आणि तिसरी आहे आपली बीटरूट स्मूती. चला तर मग बघू हे बनवायचं तरी कसं.
सो पायनॅपल कुकुंबर सॅलड बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण घेणार आहोत एक मोठी काकडी. काकडी कट करायची, त्याच्या आधी साल काढून घ्यायचं. हे खूपच पोटभरीचं आहे आणि त्यामुळे सकाळीच तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. नंतर आपण घेणार आहोत टोमॅटो.
यामुळे खूप छान वेट लॉस होणार आहे आपला. कांदा चिरून घ्यायचा आणि पायनॅपल कट करून बघायचं. अवघ्या सात दिवसांमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. बारीक बारीक पायनॅपल कट करायचा आणि आपण हे सगळं एका बाउलमध्ये घेणार आहोत. हे तिन्ही ऑप्शन्स तुम्ही आलटून पालटून घेणार आहात. सो आपण पायनॅपल ॲड केलं, नंतर आपण कट केलेली त्याच्यामध्ये कुकुंबर ॲड केलं, काकडी ॲड केली, कांदा आणि टोमॅटो देखील आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि नंतर आपण त्यावर ॲड करणार आहोत थोडीशी कोथिंबीर देखील. हे खूप पटकन होतं, तुम्ही टिफिनला देखील घेऊन जाऊ शकता. त्यानंतर आपण घेणार आहोत आलं, आल्याची पेस्ट घ्यायची. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडर ॲड करणार आहोत आणि आपण त्याच्यामध्ये पिंक सॉल्ट ॲड करणार आहोत, मीठ. जर तुम्हाला बी पीचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मीठ त्याच्यामध्ये टाकू नका. आणि त्याच्यानंतर आपण थोडासा लिंबाचा रस त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि एक चमचा मध. हे खूपच टेस्टी लागतं, खूप छान आणि पोटभरीचं असं आहे हे पायनॅपल सॅलेड. आणि याच्यामध्ये खूप पोषक तत्व आहेत. आपण हे याच्यामध्ये ॲड करणार आहोत. Wow, yummy. हे माझं वन ऑफ फेवरेट आहे. आणि हे मस्तपैकी मिक्स करून आपण हा आपण सकाळचा नाश्ता घेणार आहोत. हा आहे आपल्या नाश्त्याचा एक ऑप्शन. सात दिवस तुम्ही हे तिन्ही ऑप्शन आलटून पालटून घेणार आहात. Yes, it's ready. एवढा पूर्ण बाउल भरूनच घ्यायचं, कारण आता आपण बघणार आहोत नेक्स्ट पायन आपली पपया स्मूती. त्यासाठी आपल्याला एक पपई लागणार आहे. पपई खूप चांगली असते वेट लॉससाठी. सो अशा प्रकारे आपण पपईतल्या बिया काढल्या, ती कट करून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण एक बनाना देखील ॲड करणार आहोत. मग फक्त आपला एवढाच नाश्ता आहे, आपण बाकी त्यानंतर काहीही घेणार नाही आहोत. सो पपई आणि एक बनाना असं आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. येस, हे देखील खूप लवकर बनतं. आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा रॉ हनी टाकणार आहोत. आणि मग आपण थोडंसं बर्फ टाकणं ऑप्शनल आहे. एक चमचा दही आणि थोडीशी थोडंसं पाणी आपण ॲड करायचं थिकनेससाठी. आणि मस्तपैकी आपली ही स्मूती तयार आहे.
ती छान एकदम क्रीमी होईपर्यंत तुम्ही मिक्सरमधून काढणार आहात. वो एन्जॉय. एवढा एक ग्लास आपल्याला बास होतो नाश्त्याला. येस.
त्यानंतर सकाळचा नाश्ता एक फिक्स टायमिंगवर ठेवा. नऊच्या आतमध्ये तुमचा नाश्ता हा झालाच पाहिजे. सात दिवसामध्ये जर तुम्हाला चमत्कार पाहायचा ना तर तुम्ही हे नक्कीच करू शकाल. त्यानंतर अकरा वाजता मिड मॉर्निंग स्नॅकला तुम्ही घेणार आहात सात दिवस एक काकडी. हो, काकडी घ्यायची मस्तपैकी आणि ती मस्तपैकी कट करायची एक पूर्ण काकडी, आणि साल काढायची गरज नाहीये, तशीच काकडी तुम्ही घेऊ शकता. एक काकडी कट करायची, ती खायची अकरा वाजता आणि त्यासोबतच तुम्ही घेणार आहात सब्जाचं वॉटर. सब्जा अवेलेबल आहे, म्हणजे तुम्ही सब्जा अर्धा तास भिजत घालायचा पाण्यामध्ये आणि ते पाणी एक ग्लास पाणी तुम्ही पिणार आहात. हे खूप इफेक्टिव्ह आहे पोटाची चरबी विरघळण्यासाठी आणि ह्याचा भन्नाट परिणाम होत असतो आपल्या वजन कमी करण्यासाठी. सो अकरा वाजता तुम्ही एक काकडी विथ एक ग्लास सब्जा वॉटर असं तुम्ही घेणार आहात अकरा वाजता. आता बघू की दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं. सो हा नाश्ता झाला, हे एक काकडी झाले, बाकीमध्ये काहीही खायची गरज नाहीये. डायरेक्ट मग दुपारचं जेवण करायचं एका फिक्स टायमिंगवर. आता दुपारी देखील मी तुम्हाला एक भन्नाट ऑप्शन देणार आहे, तीन ऑप्शन्स देणार आहे, त्यातला मी तुम्हाला एक इकडे बनवून दाखवणार आहे. अगदी सोपं आहे, घरगुती आहे. दुपारच्या जेवणाचं देखील एक फिक्स टायमिंग ठेवा, एक ते दोन मध्ये तुमचं दुपारचं जेवण हे झालंच पाहिजे. सात दिवसात फरक बघायचा ना तर तुम्ही हे नक्कीच करू शकता, पण हा डाएट प्लॅन फक्त सात दिवस फॉलो करा, त्याच्यापेक्षा अजिबात जास्त नाही. सो सगळ्यात पहिलं म्हणजे आपण करणार आहोत ज्वारीचा पराठा. तो कसा करायचा मी तुम्हाला दाखवते. पण दुसरा ऑप्शन मी तुम्हाला इथे देणार आहे, एक एक वेळ तुम्ही ज्वारीचा तो पराठा खायचा किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही खाणार आहात मसाला ओट्स. कुठलेही मसाला ओट्स तुम्ही घेऊ शकता. मी स्वतः कोणते ओट्स खाते त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ते ओट्स देखील घेऊ शकता किंवा कुठलेही ओट्स. मग एवढे बाउल भरून मसाला ओट्स बास झालं दुपारचं जेवण. किंवा मग तुम्ही थालीपीठ घेऊ शकता, सगळ्या मस्तपैकी मिक्स डाळींचं पीठ असतं थालीपीठ, ते थालीपीठ खायचं, दोन थालीपीठ खायचे, चटणीसोबत खायचे, नंतर लोणे नाही तर दहीसोबत खायचे, बास हे आपलं दुपारचं जेवण झालं. किंवा आपण घेणार आहोत ज्वारीचा पराठा. बघू आता कसा बनवायचा.
सो जवार पराठा खूपच हेल्दी आहे, तुम्ही दोन पराठे देखील खाऊ शकता. आणि त्याच्यासाठी आता आपण घेणार आहोत जवार पराठ्यासाठी अगदी फ्रेश, ह्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे फुलकोबी, तुम्ही फ्लॉवर घेऊ म्हणू शकता. आणि तेव्हा आपण त्याच्यामध्ये एक चमचा तेलामध्ये टाकणार आहोत एकदम बारीक चिरलेला कांदा आणि एकदम बारीक चिरलेली कॉलीफ्लॉवर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडंसं मीठ त्याच्यामध्ये आपण ॲड करायचं, मिरच्या, हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरलेल्या, लाल तिखट, आणि मस्तपैकी आपण हे तेलामध्ये परतून घेणार आहोत पराठा बनवण्यासाठी. नंतर त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत थोडंसं बेसन, हाफ कप बेसन घेतलेलं आहे आणि हाफ कप आपण इकडे घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. त्याच्यानंतर थोडंसं जिरं ॲड केलेलं आहे, क्युमिन सीड ॲड केलेलं आहे, अजवाईन आणि हे सीड्स आपण टाकू शकतो. आणि त्याच्यानंतर आपण जे मगाशी मिश्रण बनवलेलं आहे ते सगळं आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मस्तपैकी आपण मळून घेणार आहोत. जोपर्यंत ते सॉफ्ट आपण होत नाही तेवढं आपण मळून ठेवायचं. आणि आपला आटा आता रेडी झालेला आहे. अशा प्रकारे आपण स्मॉल घ्यायचा आटा पराठा बनवण्यासाठी आणि आपण त्याची नॉर्मल रोटी पराठा बनवायचा आहे. तुपात भाजून घ्यायचा तव्यावरती, दोन्ही साईडने व्यवस्थित भाजा. खूपच हेल्दी आहे आणि आपला पराठा आता रेडी आहे. आणि आपण तो त्याला थोडं तेल पण लावू शकतो किंवा तूपही लावू शकतो, पण देसी आपलं घरचं तूपच त्याला ॲड करा आणि नक्की ॲड करा. आणि दोन पराठे
सो अशा प्रकारे दुपारचं आपलं जेवण झालं. मी जसे सगळे तुम्हाला तीन ऑप्शन्स दिले तेच तुम्ही घ्यायचे. एक दोन तीन दिवस नंतर परत तेच रिपीट करायचे. सात दिवस आपण हेच घेणार आहोत. आता बघू की आपण इव्हिनिंगला काय घेणार. सो पाच वाजता वगैरे, साडेचार पाच वाजता जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा आपण घेणार आहोत green tea. Compulsory green tea घ्या, कारण वेट लॉससाठी ही देखील तितकीच इफेक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, तुमची चरबी जळण्याची जी प्रोसेस असते ती वेगवान होत असते. सो कंपल्सरी तुम्ही ग्रीन टी घ्यायची आणि त्यासोबत तुम्ही घेणार आहात मिक्स सीड्स, म्हणजे तुम्ही chia seeds, flax seeds, pumpkin seeds, हे सगळे सीड्स असतात ते सगळे एकत्र पण तुम्हाला मिळतात किंवा ते तुम्ही आणून ते एकत्र देखील करू शकता. आणि दोन चमचे तुम्ही मिक्स सीड्स घ्यायचे आणि सोबतच तुम्ही घेणार आहात ग्रीन टी. आता बघू की आपण डिनरला काय घेणार. पण तुमचा डिनर हा सातच्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करा. खरं सांगते, याचा इतका इफेक्टिव्ह होतो, इतका भन्नाट परिणाम होतो ना वजन कमी करण्यासाठी. तुम्ही जर कायमच सातच्या आतमध्ये जेवण केलं ना तर तुम्हाला इतका फरक जाणवेल. तुमचं वजन तर झपाट्याने कमी होईलच, पण नंतर ते वाढणार पण नाही आहे, ते वजन देखील तसंच राहील, स्टक झालेलं वजन देखील कमी व्हायला मदत होईल. सो रात्रीचं जेवण हे सातच्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करा. सो सगळ्यात पहिले मी डिनरला तुम्हाला ऑप्शन देते ते म्हणजे सॉर्टेड व्हेजिटेबल. तो कसं बनवायचं मी तुम्हाला इथे दाखवतेच. पण आता दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही रोज रात्री कुठलेही सूप घेऊ शकता. Mix vegetable soup, tomato soup, पालक सूप, तुम्हाला जे सूप आवडतात ते एवढा मोठा बाउल भरून सूप घ्यायचे बास. आणि वाटलंच तर तुम्ही त्याच्यासोबत एवढेसे एवढा बाउल भरून सॅलड देखील घेऊ शकता, सूप आणि सॅलड घेऊ शकता बास. रात्री मग बाकी काहीही जेवणाची गरज नाहीये, कारण हेच खूप गरजेचं असतं. तर म्हणजे एक दोन दिवस तुम्ही सॉर्टेड व्हेजिटेबल्स घेणार आहात, एक दिवस तुम्ही सूप घ्यायचं, असं तुम्ही आलटून पालटून सात दिवस करायचं. पण हा सातच दिवसाचा प्लॅन आहे, सात दिवसात वजन कमी होत आहे म्हणून परत जास्त दिवस हा प्लॅन करू नका. आणि जर तुम्ही हे एक आठवड्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे सात दिवसाचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आता बघू की सॉर्टेड व्हेजिटेबल्स बनवायचे तरी कसे.
सो सॉर्टेड व्हेजिटेबल हे खूपच हेल्दी आणि पोटभरीचं आहे.
सो त्यासाठी एक चमचा आपण तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा पांढरे तीळ टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे बारीक चिरलेला आणि मस्तपैकी परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा, ब्रोकली टाकायची बारीक करून आणि नंतर कॅप्सिकम टाकायचे, टोमॅटो टाकायचे. जितक्या भाज्या ॲड आहेत तेवढ्या आपण ह्याच्यामध्ये टाकायच्या, ओव्हरकुक नाही करायच्या. मशरूम्स टाकायचे एकदम बारीक चिरलेले आणि हे सगळे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, लाल तिखट आणि ब्लॅक पेपर पावडर आणि लिंबाचा रस टाकायचा आणि हे एकदम झटपट बनतं, खूपच हेल्दी आहे. छानपैकी परतून घ्यायचं आणि मोठी डिश भरून तुम्ही हे घेणार आहात. खूपच यम्मी, डेलिशियस, कलरफुल वेट लॉससाठी.
तर मंडळी, अशा प्रकारे हा सात दिवसाचा प्लॅन फॉलो करून तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक.
येस.
सो वजन कमी करणं हे इझी आहे जर तुम्ही घरातलाच आहार योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या क्वांटिटीने घेतला तर. तर मंडळी, तसेच कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलाही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं. इव्हन हा डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी देखील तुमच्या डायटिशियनचा सल्ला नक्की घ्या आणि त्याचप्रमाणे आपण आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना त्यांचं वजन कमी करायचं, त्यांचं वजन कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील लवकरात लवकर त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मंडळी, हा तर सात दिवसाचा डाएट प्लॅन होता, पण जर तुम्हाला महिन्याभराचा, दोन महिन्याचा डाएट प्लॅन हवा असेल त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती देखील जाऊन चेक करू शकता. तर मंडळी, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत बघितलं आणि आयुष्यावर मी पॉझिटिव्ह.
तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा, तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा.
Bye bye.